ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थांच्या पोथीतून गंध निघत असल्याचा चमत्काराचा दावा करून लोकांची दिशाभूल केल्याप्रकरणी कांचन सुतार, राहणार पनवेल, यांच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम दोन हजार तेरा तीन ऑब्लिक दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. मनोहर तांडेल हे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेल या संस्थेच्या कार्यकारी पदावर काम करतात. कांचन सुतार यांच्या पनवेल येथील घरी श्री स्वामी समर्थांच्या पोथीतून गंध निघत असल्याचा चमत्काराचा दावा करून लोकांची दिशाभूल करून फसवणूक करत असल्याबाबत तक्रार अर्ज करण्यात आला होता. तेवीस नोव्हेंबर रोजी कांचन सुतार यांनी त्यांच्या राहत्या घरी श्री स्वामी समर्थांची पावले उमटली असून स्वामी समर्थांच्या पोथीमधून मोठ्या प्रमाणात अंगारा विभूती निघत आहे असा चमत्काराचा दावा करून कथित चमत्कारास प्रसारमाध्यमांद्वारे प्रसिद्धी केल्याने सदरचे चमत्कार पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भक्त येऊन दर्शन घेत असून लोकांची फसवणूक होत आहे. याबाबत पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर दोन डिसेंबर रोजी कांचन सुतार यांच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.